आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजच्या कव्हर स्टोरीचा विषय पर्यावरण आहे, निसर्ग आहे. नुकताच जागतिक पर्यावरण दिवस झाला. ठिकठिकाणी वृक्षारोपण झाली. सांकेतिक स्वरूपात म्हणा, प्रतिकात्मक म्हणा, एक संदेश त्यातून देण्यात आला की वृक्ष लागवड करा. कारण की एक महत्त्वाचा विषय नव्हे तर एक मूलभूत आवश्यकता आपल्याला म्हणता येईल. कारण की पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर वृक्षारोपण सारखे एक विषय हे सामाजिक पातळीवर राबविणे गरजेचेच आहे. परंतु राबवित असताना त्याचा पाठपुरावा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. मागील अनेक वर्षापासून आपण पाहतो आहे की वृक्षारोपण सारखे उपक्रम राबविले जातात, परंतु प्रत्यक्षात मात्र तेवढी जर झाडं आज असती तर संपूर्ण देश आपला हरित झाला असता. म्हणून वृक्षारोपणासह वृक्षाचं संगोपन ही तेवढंच महत्वाचं आहे. कारण की संवर्धन जर नाही झालं तर आपण वृक्ष लागवड कितीही केली तरी त्याला काही अर्थ उरणार नाही. त्यामुळं निसर्ग आपला तर काम करतच आहे, आपोआप त्यामध्ये झाडं उगवतात, वनस्पती उगवते, त्या त्याचं आपापलं एक आयुर्वेदिक आणि हर्बल महत्व आहेच, औषधीय त्याचं. याशिवाय पर्यावरणाच्या संतुलनासाठी व तापमानाच्या संतुलनासाठी, पर्जन्यवृष्टीसाठी ते महत्त्वाचे भूमिका देखील निभावित असतात. म्हणून याच्या पुढे आपण एक गोष्ट अजून लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जेवढं महत्त्व वृक्ष लागवडीचं आहे त्याहीपेक्षा त्याच्या संवर्धनाचं आहे. निसर्ग आपला काम करतो आहे, आपल्याला देखील आपली जबाबदारी एक त्यामध्ये निभवणं तेवढेही गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की पाण्याचा विषय. आत्ताच उन्हाळा संपला नुकताच. स्थानिक पातळीपासून संपूर्ण देशामध्ये पाण्याचा विषय गंभीर आहे. ठिकठिकाणी इतके मोठे मोठे जलस्रोताची साधने आहेत, विहिरी आहेत, जलकूप आहेत, धरणं आहेत, तलाव आहेत. असे असताना देखील अनेक शहरामध्ये, अनेक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही. हा एक शासकीय पातळीवरील व्यवस्थापनाचा एक कोणता स्वरूप म्हणता येईल, त्याला अपयश म्हणता येईल की काय म्हणता येईल, कारण की निसर्गानं आपल्याला भरभरून दिलेला आहे. मागील अनेक वर्षाचा जर आपण गोषवारा पाहिला पर्जन्यवृष्टीचा, सरासरीपेक्षा जास्तच पाऊस झालेला आहे. त्या पावसाचं, त्या पर्जन्यवृष्टीचं आपण व्यवस्थापन करण्यात कुठेतरी अपयशी ठरलेला आहोत, सामाजिक पातळीवर म्हणा किंवा शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर देखील. हे तर स्वीकारावंच लागेल. नाहीतर ठिकठिकाणी धरणं असून त्या धरणाच्या ठिकाणी असलेली गावं तहानलेली आहेत. हा एक कुठंतरी विरोधाभास आपल्याला दिसून पडत आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस धरणं किंवा तलाव बांधल्या जाते त्यावेळेस असं आश्वासनं दिली जातात की यामुळे पाण्याची समस्या सुटेल, सिंचनाची समस्या सुटेल. परंतु प्रत्यक्ष मात्र ज्यावेळेस त्याचं कृती होते तर त्याही पेक्षा ते एक विपरीत परिस्थिती जाणवते. तर यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला काम करण्याची गरज आहे, प्रशासकीय, सा-, सामाजिक आणि राजकीय पातळीवर देखील. या तिन्ही पातळीवर इच्छाशक्ती फार महत्वाची आहे, कारण की एक दुसऱ्यावर जबाबदारी ढकलून हे ह्या गोष्टी चालणार नाही जर प्रत्यक्षात काम करायचं असेल तर. दुसरी एक महत्वाची विषय, आपण लहानपणापासून आपल्याला शिकवण्यात आलं की पर्यावरणामध्ये किंवा झाडा झाडांमध्ये वनस्पती मधून आपल्याला ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर मिळते, त्याच्यावर आपला प्राणवायू मिळतो. परंतु मागील काही दिवसापासून एक सोशल मीडियावर एक छोट्या छोट्या प्रमाणामध्ये एक संदेश म्हणजे ते विषय टाकण्यात आलेला आहे, त्यावर आता चर्चा पुढे होईलच. आता सुप्तावस्थेमध्ये चर्चा आहे, कारण की ते होऊ शकते की ते पंचवीस वर्षानंतरचा अजेंडा असू शकतो. तोपर्यंत या विषयाला किती महत्व आहे आपल्याला हे सांगता येणार नाही किंवा आपल्याला देखील पटणार नाही की नेमका हा विषय असू शकतो म्हणून. सोशल मीडियावरचा विषय होता की झाडापेक्षा जास्त प्राणवायू समुद्राच्या पा-, पाण्यामधून आपल्याला मिळतो. जवळपास पन्नास ते ऐंशी टक्केची पूर्तता समुद्र आपल्या ऑक्सिजनची करते, असा तो विषय होता. सोशल मीडियावर जर आपण सर्च करून पाहिलं तर हे, तो नेमका विषय काय आहे, कारण की त्यामध्ये फक्त आता विषय टाकण्यात आलेला आहे, त्यावर चर्चा होईल, समाजामध्ये काय त्याचं प्रतिक्रिया उमटतात, त्याची काय प्रक्रिया होईल हे मात्र सध्या त्यामध्ये सांगण्यात आलेलं नाही किंवा अधिकृत त्यामध्ये कोण सांगितलेलं आहे हे देखील सांगण्यात आलेलं नाही. परंतु विचार आहे, एक विषय आहे, तो पुढे आलेला आहे. होऊ शकते पंचवीस वर्षानंतरचा असेल तो विषय, कारण की त्या माध्यमातून एक असाही एक छुपा अजेंडा असू शकतो की खूप मोठ्या प्रमाणावर आता वनराईचं साफसफाईकरण करून शहरीकरण करण्याचं, फक्त मानवाला धर्तीवर जगण्याचा अधिकार आहे, अशा अशा पद्धतीने आता आपण वागून राहिलेलो आहोत. कारण की दुसऱ्या जीव जंतूला, पर्यावरणाला, वनस्पतीला राहण्याचं, साबूत राहण्याचं, जिवंत राहण्याचा जणू काही गरजच उरलेली नाही, फक्त मानवानंच धर्तीवर राहायला पाहिजे अशी एक भूमिका आता आपल्याला सर्वीकडे दिसून पडत आहे. म्हणून मानवासाठीच व जे काही भविष्यामध्ये करायचं असेल किंवा वनराई पूर्णपणे संपुष्टात आणायची असेल, ख-, खत्म करायची असेल, त्या ठिकाणी इंडस्ट्री करायची असेल, शहरं विकसित करायची असेल, गावं विकसित करायची असेल, हा एक एजेंडा भविष्यातील असू शकतो कदाचित. कारण की एखादा विषय ज्यावेळेस येतो तर त्याचा तात्काळ प्रभाव जरी नसला तर त्याचे पडसाद आपल्याला, त्याची प्रतिक्रिया जी आहे किंवा त्याचं प्रत्यक्ष कृती जी आहे हे आपल्याला वीस पंचवीस वर्षानंतर पुढे दिसून पडते. समुद्रातून पन्नास ते ऐंशी टक्के ऑक्सिजन मिळते, झाडा म्हणजे वनराईपेक्षा जास्त. हा एक विषय भविष्यातील नेमका काय विषयाची एक बीज पेरणी आहे हा मात्र सध्या तरी गुलदस्त्यात आहे.
वर्तमान परिस्थितीमध्ये दोन्हीही तिन्ही जे विषय आपण आज घेतलेले आहे पर्यावरणाशी संबंधित आहे, आपल्याशी संबंधित आहे. आणि हो, नेमकाच अनेक हवामान तज्ज्ञांनी आणि विभागांनी पर्जन्य वृष्टीच्या दृष्टिकोनातून काही अनुमान व्यक्त केले होते. भारतीय शेती जास्तीत जास्त म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के ही हवामानावर आधारित आहे. शेतकऱ्यांनी आपल्या अनुभवातून ज्या काही पेरणी पाण्याची तयारी करायची आहे ती भूमिका घ्यावी. शेवटी विषय पर्यावरणावरून सुरू झालेला हा विषय पर्यावरणाच्या गरजेपर्यंतच आपण नेऊन ठेवलेला आहे आणि संपवित आहोत. आजचा विषय आपल्याला कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा, आपले कमेंट द्या, लाईक करा, शेअर करा आमच्या चॅनलला. असेच विषय आम्ही पुढे पुढील भागामध्ये घेऊ. नमस्कार.